श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आयुष्य लाईफ जगत असताना प्रत्येकालाच लहान मोठ्या चढ उतारांचा, संकटांचा सामना करावाच लागतो. परंतु या परिस्थितीमध्ये खचून न जाता खंबीरपणे प्रत्येक गोष्ट हाताळणं गरजेचं असतं. अनेकदा असेही प्रसंग घडतात ज्यात आपल्याला मनाविरुद्ध तडजोड करावी लागते. मात्र वारंवार तडजोड केल्यामुळे त्याचा परिणाम तुमच्या मानसिकतेवर आणि नातेसंबंधावरही होण्याची शक्यता असते. म्हणूनच आयुष्यात कितीही संकट आली तरी देखील कोणत्या गोष्टींसोबत तडजोड करू नये हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिलं म्हणजे स्वाभिमान. स्वाभिमानाशी कधीही तडजोड करू नका. स्वाभिमानाशी तडजोड करणे चूक नाही तर ते महापाप आहे. स्वाभिमान हे माणसाच्या आयुष्यभराचे भांडवल आहे जे तो मरेपर्यंत जपतो. जिथे तुमचा स्वाभिमान दुखावला जात असेल तर तिथे झुकण्याची गरज नाही. आपलं अस्तित्व पणाला लावलं तर प्रतिमेवर पडणारा डाग पुसला तरी दूर करता येणार नाही. उदाहरणार्थ सांगायचे झाले तर ताटात 4 ऐवजी 2 भाकरी असल्या तरीही चालतील, परंतु त्या मानाच्या असल्या पाहिजेत. जीवनात अशी कोणतीही गोष्ट नाही ज्यासाठी स्वाभिमानाशी तडजोड करावी लागेल. जो व्यक्ती आपल्या स्वाभिमानावर ठाम असतो त्याचे दुःख त्याच्यापासून दूर राहतात. स्वाभिमानाशी तडजोड करून जीवन जगणे नेहमीच वेदनादायक असते. जेव्हा एखादी व्यक्ती मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत असते तेव्हा आत्मसन्मानाची तडजोड करण्याची गरज अनेकदा येते. स्वाभिमान उच्च ठेवायला असेल तर स्वावलंबी व्हायला लागेल. तर मित्रांनो, दुसरं सांगायचे झाले तर ते म्हणजे कुटुंब आणि मित्रपरिवाराला वेळ द्या. तिथे देखील तडजोड करू नका. तुम्ही कितीही टेन्शनमध्ये किंवा संकटात असलात तरी देखील आपल्या कुटुंबाला वेळ द्या, कारण आपलं कुटुंबच आपली खरी ताकद असते. त्यामुळे संकट काळात कुटुंबच तुमची साथ देऊ शकतं हे लक्षात घ्या. तसंच मनावरील ताण कमी करायचा असेल तर मित्रपरिवार हा हवाच. मित्रांच्या सानिध्यात राहिल्यामुळे तुम्ही तुमची सुख दुःख ह्यांच्यासोबत शेअर करू शकता. सर्व काही गोष्टी तुम्ही मित्रांना सांगू शकता, ज्यामुळे मनावरील ताण कमी होण्याची शक्यता असते किंवा कमी होऊ शकतो. परंतु अनेकदा काही जण टेन्शनमध्ये असताना मित्रपरिवार आणि कुटुंबाकडे दुर्लक्ष करतात. तर मित्रांनो, असे करू नका. त्यामुळे या नातेसंबंधांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता असते. आधीच संकटात असताना हा परिवार देखील दूर गेला तर मानसिक ताण वाढण्याची शक्यता अधिक असते.
त्यामुळे कितीही टेन्शन असलं तरी देखील कुटुंब व मित्रपरिवारासोबत कधीही तडजोड करू नका. आणि तिसरे म्हणजे निर्णय. निर्णय घेताना कधीही तडजोड करू नका. अनेकदा काही जण इतरांच्या आनंदासाठी मनाविरुद्ध काही निर्णय घेतात, परंतु हे निर्णय घेत असताना पुढील आयुष्यात तुम्हाला पश्चाताप होणार नाही याची काळजी घ्या. अनेक जण करिअर निवडताना, लग्न करताना किंवा मुलं जन्माला घालताना सुद्धा इतरांचा विचार करतात, परंतु जर हे निर्णय घेताना तुमची मनापासून संमती असेल तरच पुढचं पाऊल टाका, अन्यथा टाकू नका. मनाविरुद्ध तडजोड करून कोणताही निर्णय घेऊ नका. वयाच्या 17-18 वर्षापर्यंत प्रत्येकजण आई-वडिलांचं बोट धरून चालत असतो, परंतु वयाची 18वी वर्ष ओलांडली की मुलांना त्यांच्या करिअरच्या वाटा निवडण्याची स्वातंत्र्य असतं, त्यांना संधी मिळते. मात्र अनेक जण या काळात सुद्धा कुटुंबीय किंवा अन्य दुसऱ्या व्यक्तींवर अवलंबून असतात. त्यामुळे निदान करिअर निवडताना तरी स्वतःचं मत स्वतः मांडा किंवा स्वतःचं मत विचारात घ्या, कारण करिअरवरचं आपलं सगळं आयुष्य अवलंबून असतं. त्यामुळे शांतपणे तुम्हाला जे योग्य वाटेल किंवा जे व्यवस्थित वाटेल तेच करिअर निवडा, त्याबाबत कोणतीही तडजोड करू नका. तर मित्रांनो, काहीही झाले तरीही या तीन बाबतीत कधीही तडजोड करू नका किंवा दुसऱ्यांशी सहमत राहू नका. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला? आवडला असेल तर मग लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.